अध्याय दुसरा. श्री गणेशाय नम. जय जयाजी मूळ पीठावासिनी पुंडलिकाच्या गोंधळा लागुनी भक्तवरदे भवानी उभी अससी मायेतू संत गोंधळी विचक्षण कंठी मिरविता तुळशी भूषण तेची माळा सुलक्षण जगा माझी मिरविसी घालिती तुझा प्रेमा प्रेमे गोंधळ काम क्रोधांचे देती बळ गीत संगीत सबळ गुण गाती माये तुझे. असो ऐशा गोंधळा प्रकरणी संतुष्ट होसी माये भवानी. तरी या ग्रंथ गोंधळी येऊनी साह्य करी जननीय. मागिल्या अध्यायी रसाळ कथन गणादी सकळांचे केले नमन. उपरी मच्छिंद्राचे जनन यथाविध कथियेले. आता पुढे श्रवणार्थी बैसले आहेत महाश्रोती तयांची कामना भगवती पूर्ण करावया येई का. तरी श्रोती सिंहावलोकनी कथन. श्री दत्तदेव आणि उमारमण भागीरथी विपिनाकारण पाहात पाहात चालिले. जैसे फलानिमित्त पक्षी फिरत राहती वृक्षवृक्षी त्याची न्याने न्याये उभय पक्षी गमन करीती तीराते सहज चालती विपिनवाटी. तो मच्छिंद्र देखिला त्यांनी दृष्टी बाळतनु पाटपोटी अस्थि त्वचा उरल्या पय जटा पिंगट नखे जळमट कंटकारी पादांगुष्ठा कार्पासमय झाली दृष्ट त्वचा लिपटली अस्थिस सर्वांगे शिरा टळटळाट दिसती अवनी नामपाट ध्वनिमात्र शब्द उठे चलनवलन नयनांचे. ऐसा पाहून तपोजेठी विस्मय करीती आपले पोटी म्हणती ऐसा कालीपाठी तपी नेनो कोणीच. अहो विश्वामित्र प्रकरणी दिसतो तपी हा मुकुटमणी. तपार्थ कामना अंतकरणी करणी कोणया ते उदेली. मग दत्तासी म्हणे आदिनाथ मी स्थिरता राहतो मही येत. तुम्ही जाऊनी कामनेते विचारावे तयांते कवना अर्थी कैसा भाव. उचंबळला कामार्णव तरी लिप्सेचा समूळ ठाव काय तोही पाहावा. येऊनी त्यापरी अत्रिनंदन शिव शिवानंद सुक्तिक सुढाळ रत्न श्रवणपुटी स्वीकारून तयापासी पातला. उभा राहुनी समोर दृष्टी म्हणे महाराजा तपोजेठी कवन कामना उदेल पोटी ते वरद वरा ते मिरवावे. ऐसे वरदाचे वाग्वट मच्छिंद्र श्रवण करिता झगट नम्र भाव धरुणी प्रकट तया लागी बोलत. करणी शब्द पडता सुखस्थिती दृष्टी काढ काढून यावरती पाहता झाला दत्ताप्रती महाराज योगी तो.
भ्रूसंकेते करुनी नमन दाविता झाला निज नम्रपण. जो की ईश्वरी आराधन प्राप्ती लागे उदेला. बोले महाराजा कृपासरिता तुम्ही कोण ते सांगावे आता. द्वादश वर्ष काननी लोटता मानव नातळे दृष्टीसी. तरी तोची तोची सदैव भवानी प्रत्यक्ष झाली मम प्रारब्धे धरणी. तरी प्रसाद नग अभ्युत्थानी स्थापुनी जाई महाराजा. ऐसे तयाचे वागुत्तर. ऐकोनी तोषला अनसूयाकुमर म्हणे बारे नामोच्चर. दत्त ऐसे मज म्हणती जो व्याघ्रपदी ऋषिजन्म अत्री ऐसे तया नाम. तयाचा सूत मी दासोत्तम मही लागी आधारलो. तरी असो ऐसी गोष्टी कवन कामना तुझ्या पोटी. उदेल जे तेजो तपोजेटी शब्द संपुटी मिरवी का. एरू म्हणे वरदोस्तु कामना वरी एक भगवंतु. ऐसे वदता जाला अतीतु पदावरी लोटला. तैसी सासुर्या बाळा असता अवचट दृष्टी पडे माता. हंबरडोनी धावूनी येता ग्रीवे मिठी घालीतसे. किंवा अवचट वत्सा भेटता गाय. मग प्रेम लोटी चित्त सदैव तेणे परी मच्छिंद्र मोहे पदावरी लोटला तो. द्वादश वर्ष तपाचे श्रम ते आजी फळले मानुनी उत्तम. सांडोनी सकळ आपुला नेम पदावरी लोटला तो. परी तपश्रमाचे बहुत क्लेश हृदयी गहिवरले दुःखलेश. नेत्रीचे झरे विशेष पदावरी लोटले ते. तेणे झाले पादक्षालन पुढती बोले करी रुदन. हे महाराजा तू भगवान मही माझी मिरविसी. रुद्र विष्णू विरिची सद सदय त्रिवर्गरूपी देह ऐक्यमय. ऐसे असोनी सर्वमय साक्षी मही अससी तू. तरी येऊनी सर्वज्ञ मूर्ती असोनी माझा विसर चित्ती पडलासी किमर्थ अर्थी. अपराध गळी सेवोनिया. ऐसे म्हणूनी वारंवार ग्लानित करी नमस्कार. क्लेश नगींचे च चक्षुद्वार सरिता लोट लोट लोटवी. तरी तो अत्यंत शांत दाता म्हणे बा हे न करी चिंता. प्रारब्ध मंदा मंदार चळाची सरिता ओघ ओघील आताची. मग वरदहस्ते स्पर्शोनी मौळी करणी ओपीत मंत्रावळी. तेने अज्ञान दशकाजळी फिटोनी गेली तात्काळ. जैसे महात्म्य भारी भारती उदय दृष्टी करिता गभस्ती. मग अंधकाराची व्याप्ती फिटोनी जाये तत्काळ. तेवी दत्त वरद घन ओळता गेले सकळ अज्ञान. मग चराचर सकळ जीवन जैसे हेलावले दृष्टीसे. नाठवे काही दुजेपण झाले ऐक्य ब्रह्म सनातन. जैसे उदवी सरिता जीवन जीवन जीवनसम दिसे. ऐसे झालिया जीवनसम दृष्टी आत्रेय धरिता झाला पोटी. म्हणे बारे योगी धूर्जटी इंदिरावर कोठे तो सांग. येरू म्हणे जी लाता ईश्वरा वाचुनी नसे वारता. जळी स्थळी कही मही पर्वता ईश्वर नांदे सर्वसी. ऐसे ऐकुने वागुत्तर ग्रीवा तुकवी अत्रिकुमर. मग सशिष्याचा धरोनी कर चालता झाला महाराज तो. सहज चालता चाल चाले नेटी आले आदिनाथ प्रेमदृष्टी. मच्छिंद्र मूर्धकमळ धाटी पदावरी वाहतसे. शिवे पाहुनी मंददेही म्हणे हा पूर्वी नारायण कवी. मग प्रेमसरितेच्या लोटप्रवाही धरिला हृदयी तात्काळ. मग त्रिवर्ग येऊनी त्या स्थानी दत्तासी म्हणे पंचमूर्धनी. या शिष्याते अभ्यासुनी सकळ सिद्धी मिरवी का. जे वेदकारणाचे निजसार जे सर्वोपकाराचे गुहागर. सकळ सिद्धीचे आर्तमाहेर नेवेदी तू महाराजा. जार जारण मारण उच्चाटन शापादपि निवारण शरादपि अस्त्रादिनिबृहण. मंत्रशक्ती त्या वर्त्या जो जैसा कर्म विजयपाट. होती दैवते वर्ती भेट वंशवरद वाक्पट. मस्तकी स्थापोनी जाताती वरुण आदिती सोमस्वामी. भौम शक्रादी यमदमी शिवशक्ती कामतरणी. वर देऊनी उठविले विष्णु विरि विरिंचे कृपाकृती. वरद बीजे देऊनी शक्ती ते मंत्र अस्त्रे अपारगती. हृदया माझी हेलावला असो सद्विद्येचा मंदारचळा. उभोनिया अत्रिबाळ क्षणमात्र वेचुनी केला सबळ. सिद्ध तरणी जेऊता नागबकादी वातास्त्र नग नागादी महावज्र. पावक जलदी अस्त्र पवित्र सांगोपांग तो झाला. ऐसे सांगोनी सांगोपांग जाता झाला योगमार्ग. परी संप्रदाय योजनी योग कानफाडी मिरवला. पुढील भविष्य जाणून संप्रदाय केला निर्माण. षडरूप जोगी दर्शन कानफाडी मिरवले. नाथ ऐसे देऊनी नाम शिंगी शैली देऊनी भूषण ऐसे परी करोनी प्रमाण अत्रिनंदन पै गेला. या परी तो मच्छिंद्रनाथ नमोनी निघाला आदिनाथ. महिवरी नाना तीर्थे शोध करीत चालिला. तो भ्रमण करिता सप्तशृंगी येता झाला महायोगी. अंबिका वंदोनी मनोमार्गी सप्रेम स्थिती गौरविली. करीत वैखरी अंबास्तवन तो आले कल्पने मन की काही तरी कवित्व साधन लोकामाजी मिरवावे. कवित्व तरी करावे ऐसे की उपयोगी पडे सर्व जगास. मग योजोनिया शाबरी विद्येस मनामाजी ठसविली. या परी अनेक कल्पना करीत की शाबरी विद्येचे करावे कवित कवित परी वरद गुंती वश्य दैवत केवते रीती होतील. मग अंबेपाशी अनुष्ठान करिता झाला सप्तदिन. वेदबीजांचे अभिषिंचन अंबे लागी करीतसे. तेने जागृत महिषमर्दिनी होऊनी बोले तया लागुनी. बा रे कवन कामना मनी वेधली ते मज सांग. एरू मने ओ जगज्जननी शाबरी विद्येचे कवित्व कामनी. वेदक परी वरा लागुनी उपाय काही मज सांग. उपरी बोले चंडिका भवानी पूर्णता पावसी सकळ कामनी. मग त्या सिद्धाचा हात धरुनी मार्तंड पर्वती पै नेला. तेथे नागवृक्ष अचिंत्य थोर तरु नोहे तो सिद्धीचे माहेर. दृश्यादृश्य केले पर महातरू नांदतसे. तेथे करुणी बीजी हवन तरु केला दृश्यमान. तो कनकवर्ण कनकवर्ण देदीप्यमान निजदृष्टी देखिला. त्या तरूच्या शाखोपांती नाना दैवते विराजती. मग नामाभिधाने सकळ भगवती देवतांची सांगे त्या. ती दैवते धुरंधर बावन्न वीर मूर्तिमंत असती तरुवर. नरसी कालिका महिषासुर महम्मदा झोटिंग वीरभद्र वेताळ मारुती अयोध्याधीश श्री कोदंडपाणी रामेश सूर्यनामी तेथ द्वादश मूर्तिमंत नांदतसे. पायरी जलदेवता असती नव कुमारी धनदा नंदा नाव. विमळा मंगळा ज्ञानप्राप्तित्व लक्ष्मी आणि विख्याता. या परी चंडा चामुंडा रंडा कुंडा महालंडा अप्सरा जोगिनी षंडवितंडा तरुभागी विराजल्या. काळव्याळ वीरभैरव भस्मकेत सिद्ध भैरव रद्र ईश्वरी गण भैरव अष्टभैरव हे असती. यापरी शस्त्र अस्त्र यामिना दमी भूमी कुचित भामिना सातवी ज्वाळा शुभानना वृक्षावरी त्या असती. यापरी शंखिनी डंखिनी यक्षिणी त्या समुच्चय बस असती बारा जणी.
अष्टसिद्धी महाप्रकरणी वृक्षावरी विराजल्या. प्राप्ती प्राकाम्य अणिमा गरिमा ईशित्व ईशित्व वशित्व प्रतिमा महिमा यंवच्च अष्टसिद्धिनामा तरुवरी विराजल्या. अष्टसिद्धी समवेत बावन्न वीर सकळ दैवत तया तरूच्या शाखा व्यक्त करोनिया बैसले. ऐसे दृष्टी पाहिले सर्वही ती पाहाती न बोलती काही. यावरी अंबिका करी काई निवेदोनी नाथांते. बारे ऋष्यमूक पर्वतस्थानी ब्रह्मगिरीच्या निकट वासनी अंजन पर्वत तयासी म्हणी नदी काचित आहे बा. दक्षिण ओघी सरिता जात ते कांठी महाकाळी दैवत स्थाने असती जाण तेथ भगवती ते नमावे. तेथोनिया पुढे दक्षिणपंथी सरिता पात्रे जावे निघुती. परी बा तेथे श्वेत कुंडे असती तोय भरित महाराजा. तरी शुक्ल वेल कवळुनी हाती एक एक सोडावी कुंडाप्रती. ऐसे कुंडे एकशती हस्तिपदसमान आहेत. परी तितुके पूजन कोरडे वेली सकळ सरल्या परत पाऊली पाहत यावे ती वली सकळ कुंडामाझारी. जया कुंडात सजीव वेल दृष्टिगोचर बा होईल तया कुंडी स्नान वहिले करोनी जीवन प्राशिजे. ते जीवन प्राशिता निश्चित मूर्छा येईल एक मुहूर्त. ते बारा नामी जपावे आदित्य मूर्छे माझी असता पय. मग प्रत्यक्ष होईल तमातक मौळी घ्यावा तो हस्तक. पुढे काच कुपिका भरोनी उदक येथे यावे महाराजा. मग बारा नामी करोनी सिंचनी तरु नान्हावा तया जीवनी. तेव्हा दैवते प्रसन्न होऊनी वरदान तू ते देतील बा. परी एक वेळा न घडे ऐसे खेपा घालाव्या षण्मास. एक एक दैवत एक खेपेस प्रसन्न होईल महाराजा. ऐसे सांगोनी माय भगवती गेली आपुले स्थानाप्रती. एरू पावला अंजन पर्वती सरिता पात्री ओघांते. काळी महाकाळी देवतांस नमोनी निघाला काननास. करी कवळोनी शुक्ल वेलास कुंडा लागी शोधितसे. असो एकशत कुंडे पाहून तितुक्यात शुक्ल वेल स्थापोन पुन्हा पाहे परतोन सकळ कुंडा माजारी. तो आदित्य नामे कुंडी तीव्र ते वेल पाहे साचोकार. तो दृष्टी पडेल पल्लवाकार. स्नान तेथे सारिले. स्नान झालिया उदकपान होताची व्यापिले अतिमूर्छेन. परी द्वादशनामी मंत्रसाधन सोडिले नाही तयाने. परी मूर्छा ओढवली अतितुंबळ शरीर झाले अतिविकळ. स्वेद नेत्रे गेला अनिळ देह सांडोनी तयाचा. ब्रह्मांडातुनी अंतर्ज्योती तीही वेंधो पाहे अंती. तरी आदित्य नावे जाण होती जपालागी नित्य करीत. जैसे जागृती घडुनी येत तेची स्वप्नी जीव घोकीत. त्याची न्याये उरला हेत जीव जपी अर्का तो. ऐसे संकट घडता थोर खाली उतरला प्रभाकर. कृपे परशोनी नयनी कर सावध केला महाराज. मग कामनेचा पुरवून हेत मस्तकी ठेविला वरदहस्त. म्हणे बारे योजिला अर्थ सिद्धी पावसी येणे तू. ऐसे बोलूनी आदित्य गेला. तेणे काचकुपिका भरोनी वाहिला. पुन्हा मार्तंड पर्वती आला. येऊनी नमी अश्वत्थ आदित्य नामे करुणी चिंतन. आदित्य तेथे झाला प्रसन्न. म्हणे महाराज काय कामना निवेदावी मज आता. एरू म्हणे कवित्व करीन तया साह्य तुवा होऊन. मंत्रविद्या तव नामाने फळास येवो महाराजा. अवश्य म्हणून तमभंजन मंत्रविद्या साध्य करून बांधला गेला जल जलोचन. मंत्रशक्ती कार्यार्थ ऐसा सप्त मास एरझरा करून देवतांसी करुणी घेतले प्रसन्न. मग शाबरी विद्येचा ग्रंथ निर्मुन बंगाल देशी चालता झाला. असो ऐसी गोरक्षकथा वदला आहे किमयागार ग्रंथा. तेथे किमयांची स्थाने सर्वथा सांगितली आहेत जी. परी प्रथम अवघड करणे ते मानवांते न ये घड घडोन. ते अवतारी असती परिपूर्ण म्हणून घडले तयांसी. परी सांगावया कारण स्वमुखे गोरक्ष वदला आहे कथन. त्या ग्रंथाचा आश्रय पाहून नवही योगी वर्णिले ग्रंथी. तरी श्रोती तया ग्रंथा दोष न ठेवावा सर्वथा. संशय आलिया किमयागार ग्रंथा विलोकावे विचक्षणी. मुळा वेगळे काही कथन येत नाही जी घडोन. म्हणोनी सकळ संशय सांडोन ग्रंथ श्रवणी स्वीकारा. या परी बळेची चाळवूनी दोष निंदोनी जो का मोडील हरुष. विकलपंथी मिरविता जगास पावेल वंश बुडितो. आणिक वाणी जाईल झडोन नरकी पडेल सप्तजन्म. आणि जन्मोजन्मी शरीरे करुणी क्षयरोग भोगील तो. असो आता तीर्थ उद्देशी मच्छिंद्र गेला बंगाल देशी. तेथे फिरत तीर्थवासी हेळा समृद्धी पातला. तये देशी चंद्रगिरी ग्राम तेथे नरसिंहाचा झाला जन्म. सुराज पिता विप्रोत्तम कृतीदेवी कुंशी झाला तो. असो तेथे जाऊनी नाथ सहज भिक्षेसी हिंडता गावात तो तेथे भविष्य उत्तर कथेत काय वर्तिले ते ऐका. तया गावी गौड ब्राह्मण सर्वोपदयाळ तया नाम वसिष्ठगोत्री आचरणेम सकळ धर्म पाळितो आदी तपन यजन याजन स्नान संध्यामाजी निपुण. तयाची कांता गुणोत्तम सरस्वती नामे मिरवतसे. सदा सुशील लावण्य खाणी की नक्षत्रपाती विराजे मांडणी. वाटे काम इच्छा धरुनी मनी तेथे येऊनी बैसला की स्वर्गी मेघांचे मंडळ पाही तेथोनी चपळा उदया येही की अर्क होऊनी गृही गोसावी तेज भिक्षा मागतसे. जियेचे अधर पंवळ देठी द्विज विराजती वरती थाटी जैसे रत्न हेम हेमी सेवटी सो सोतेजे तगटी मिरवितसे. भाळ विशाल सोगयांजन कुंकुमरसे शोभले गहन मुक्ता नक्षत्रे कबरी संगीन चंद्र बिजोरा विराजवी नासिक सरळाकृती ते शुक्तिकारत्न हेमगुप्ती मुक्त नळे जैसे गभस्ती नासिक पात्री विराजले कर्णबिंदी वलयाकृती हेममुकुटी ढाळ देती रत्न ताटंके नक्षत्रपाती करू वश्य ते ती पातले. असो ऐसी शृंगारखानी सकळ संपत्ती नटली कामिनी रूपवंती सकळ गुणी जगामाजी मिरवितसे. परी उदरी नाही संतान परम तेने उचंबळुनिया योगकाम न आवडे धंदा धामाश्रम सदा वियोग बळा बाळाचा देव देव्हारे उपाय अनेक करीती झाली कामनादिक परी अर्थ कोठे उदयदायक स्वप्नामाजी आतळेना नावडे आसन वसन गात्र विकळ मिरविती निराश गात्र शून्य धा धामी चित्त पवित्र नांदनुकी नांदतसे प्रपंच मानिती अतिहीन जैसे दीपाविन शून्य सदन की सकळ स्वरूपी दारा हरण परी नासिकहीन मिरवितसे की वज्रा उपरी गिरे गोमट परी वसतसी दिसे तळपट तेथे पाहता दानवी पिष्ट कांडिती ऐसे वाटे की की तरुविन अरण्य कर्कश की सरिताविन जैसे विरस मग ते शयनेक पशुमात्रास भयंकर दरी वाटतसे की शरीरे चांगुलपण परिधानिले वस्त्राने भूषण परी चतुस्कंदी शवदर्शन सुगम काही वाटेना ते शरीर घ्राणाविन आप्तवर्गाते वाटे हीन तेवी सर्व उपचार कांते लागून संसारहीन वाटतसे. ऐसे असता भावस्थिती गृही दर्शिली योगमूर्ती. नाथ मच्छिंद्र अंगणाप्रती अलक्ष सवाल वदतसे. तव ते कांतेने पाहुनी त्या ते चरणी लोटली शोकभरिते. आणोनी शीघ्र वस्त्र आसनाते विराजविला महाराज. आपण बैसोनी नाथ निकट सांगती वियोग शोक उल्हाट. हृदयी भरुनी नेत्रपाट क्लेशांबू मिरविले. म्हणे महाराजा अनाथनाथा तुम्ही सर्वगुणी विद्येसी जाणता. तरी मम हृदयी शोकसरिता नाश जळा वाहतसे. म्हणे तरी याते उपाव काही सांगा सांगा म्हणूनी लागते पायी. पुन्हा स्पर्शुनी मौळी प्रवाही कवन शब्दा वाढवितसे. पुढे ठेवूनी भिक्षान्न पुन्हा कवळी मोहे चरण. आणि नेत्राघनाची वृष्टी जीवन पद्महिते सिंचितसे. तेने मच्छिंद्र चित्त सरिते मोहसराटे अपार भरुते. शब्दे तोय ओघ मिरवत होते सुख सरितेसे. म्हणे ओ साध्वी क्लेशवंत किमर्थ कामनी चित्त ते मज वद की चित्तार्थ सकळा मुक्ती लाहिल की. ऐसे शब्द वर्ग उगमा ऐकोन बोले द्विजरामा. म्हणे महाराज योगद्रुमा संतती नाही वंशाते. तेने वियोगे खदिरांगार झगट करितो अतितीव्र. तेने करुणी चित्त शरीर दाह पावे महाराजा. ऐसे क्लेश चित्तशक्ती कदा न वसे धैर्यपाटी. दुःख गोंधळी शोकपाती नृत्य करी कवळुनी. तरी हा शोक वडवानळ जाळू पाहे धैर्य जळ. त्यात स्वामींनी होऊनी दयाळ शोकाग्नीत विझवावे. ऐसी वदता वाग भगवती प्रेमा उदेला नाथचित्ती. मग आदित्य नामे मंत्रविभूती महाशक्ती निर्मितसे. नाथाकारी भस्म चिमुटी तेथे वीर्य करी रहाटी. मग ते भस्म तेजो तपोजेटी तिये हाती ओपितसे. म्हणे माय ओ शुभाननी हे भस्म चिमुटी करी कवळुनी. घेई सेवे आपुले शयनी निशी माझी जननीय. म्हणसील भस्म नोहे पूर्ण गभस्ती जो हरिनारायण उदयो कीर्ती. प्रभा मिरवीन त्रिजगती मोक्ष मांदुसा मिरवेल. तरी तू सहजा हळवटपणी कामना वरी भस्मासनी. म्याही पुढील भविष्य जाणुनी चिद्भवानी वदविली. या भस्माचा प्रताप स्थित तव उदरी होईल जो सूत. तया ते अनुग्रह देऊनिया स्वता करीन सरस ब्रह्मांडी. मग तो सूत न म्हणे माय सकळ सिद्धीचा होईल राय. जैसा खगी नक्षत्रमय शशिनाथ मिरवेल. मग तो न माय ब्रह्मांडभरी कीर्ती रश्मीचे तेज विवरी. आणि वंद्य होईल चराचरी मान वदन मानवदान देवांदिका. तरी माये संशय न धरिता भक्षी भस्म सांडोनी चित्ता. ऐसी सांगोनी सकळ वार्ता नाथ उठे तेथुनी. यावरी बोले शुभाननी की महाराजा योगधामी, तुम्ही केव्हा याल परतोनी सुता अनुग्रह ओपावया. नाथ ऐकोन बोले तिते म्हणे ऐक ओ सद्गुणसरिते, पुन्हा येईन येऊनी देईन उपदेशांते द्वादश वर्षा उपरांती. ऐसे वदोनी शब्द सुढाळ निघता झाला सिद्धपाळ. तीर्थ उद्देशी नाना स्थळ मही लागी लंघितसे. एरीकडे भस्म चिमुटी सदृढ बांधोनी ठेविली गाठी. हरुष न राहे पोटी उचंबळूनिया दाटलसे. मग ती सवेंची नितंबिनी जाऊनी बैसे शेजार सदनी. तेथे सात पाच वज्रवासिनी येऊनी त्या स्थानी बैसल्या. ते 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 त्या जया शब्द रहाटी सहज बोलती प्रपंच गोष्टी. त्यातही जाया हर्षपोटी कथा सांगेती आपुली. म्हणे माय ओ एका वचन चित्तक्षीण झाले संतती विन. परी आज आला सर्वार्थ घडोन तो श्रवणापुटे स्वीकारा. एक अकस्मात माझ्या सदनी बुवा आला कान फाडोनी. कानफाडी केवन तरणी माते दिसुनी आला तो. मग म्या त्यासी स्तवोनी भक्ती प्रसन्न केली चित्त भगवती. मग प्रसाद ओपोनी माझे हाती गमन करिता झाला तो. तरी तो प्रसाद भस्म चिमुटी माते दिदली पुत्रवृष्टी. परी सांगुनी गेला सोये होटी भक्षण करी शयनांत. तरी माय ओ सांगा नीती तेने वाढेल काय संतती. एरी ऐकोनी न मानिती तेने काय होईल गे. गे ऐसे सोंगे महीवरती किती एक ठक बहु असती. नाना कवटाळे करुनी दाविती जग भोंदिती जननीय. आणि दुसरा त्यात आहे अर्थ कानफाडे कवटाळे व्यक्त. नाना परीच्या विद्या बहुत तयांपाशी असती ओ. काय ओ सांगू शुभगात्री कानफाडे कृषी कृत्रिम मंत्री. जाया पाहुनी शुभगात्री करीती कुत्री मंत्राने. मग ते तयांते सवे घेऊनी हिंडती वसती क्षेत्र मेदिनी. रात्री माझे कांता करुणी सुखशयनी भोगिती ते. तरी दिवसा कुत्री रात्री जाया करिता त्यासी जाण माया. तू कोणीकडून भ्रमांत या पडली आहेस जननीय. परी हे आम्हासी दिसते ओखट तू शुभानन जाया अति बरवंट पदरी बांधुनी घेतिले कपट यात बरवे दिसेना. ऐसे बोल बोलता युवती भव व्याघ्राची झाली वस्ती. मग ती परम विटुनी चित्ती सदनाप्रती आलीसी. मग ती कवळुनी भस्म चिमुटीसी येती झाली गोठ्यापासी. तेथे गोर गोरजकेरांसी मिरविलीसे उक उकरंडा. तया माझी भस्म चिमुटी सांडिती झाली ते गोरटी. तया माझी हरी जेटी संचार करी महाराज. जो नवनारायण कीर्तिध्वज प्रत्यक्ष विष्णू तेजपुंज. हरी ऐसे नाम साजे कीर्तिरत्नामाझारी. असो ऐसी अदैव राहटी करोनी जाती झाली गोरटी. सदनी येऊन प्रपंच दिटी सदा सर्वदा मिरवितसे. असो ऐसी कथा अवसर पुढे निवेदू ग्रंथ सादर. तरी श्रोती शिरोदकसार पुढील अध्यायी स्वीकारणे. भक्तिसार हा कथार्थ ग्रंथ शुक्तिकानन कान वररत्नयुक्त. तुम्हा श्रोत्यांचे कर्ण ग्रीविते भूषणांते शृंगार हो. या परी निंदक खळ दुर्जन असो त्यांचे कांजीपान. तयांचे निंद्य वचन ऐकोन सोडो नका शिरोदका. धुंडीसूत मालूंचे वचन नरहरी वदे जग सुगम. भावार्थ गुणी गुंफोन माळ स्वीकारी श्रोत्यांसी. स्वस्ती श्री भक्ती कथासार संमत गोरक्ष काव्य किमयागार सदा परिसोत भाविक चतुर द्वितीयाध्याय गोड हा अध्याय ओव्या एकशे सत्याहत्तर. श्रीकृष्णार्पणमस्तु. शुभम भवतु. श्रीरस्तु. श्री नवनाथ भक्तिसार द्वितीय अध्याय समाप्त.